लोकसभेमध्ये घाबरलेलं दिसलं, घाबरलेलं. दोनशे चाळीस जणांचा एकत्र आवाज विरोधी पक्षातनं येत होता आणि सगळे भाजपचे बाकावर बसलेले अस्वस्थ दिसत होते. पूर्वी धाड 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 बाक वाजवणारे त्यांचे हातच उठत नव्हते, असे बाकावरच बसायचे. राहुल गांधी काय चुकीचं? राहुल गांधींनी शिवाला समोर आणला, शंकर भगवानाला समोर आणला, त्याची भावमुद्रा दाखवली आणि ही भावमुद्रा इतर कशा धर्मात आहे, अगदी इस्लाममध्ये, जैनांमध्ये, बौद्धांमध्ये आहे, शिखांमध्ये आहे, हे सगळं दाखवून दिलं. नाग इथे का जवळ आहे, तर मृत्यूला मी घाबरत नाही ह्याच्यासाठी नाग जवळ ठेवला आहे. हे सगळं दाखवून देताना ते म्हणाले डरो मत. आणि मग त्यांनी सांगितलं की हिंदू म्हणजे भाजप नाही, मोदी म्हणजे भाजप नाही, आर एस एस म्हणजे हिंदू म्हणजे भाजप नाही, हिंदू म्हणजे मोदी नाही आणि हिंदू म्हणजे आर एस एस नाही. आम्ही हिंदू आहोत ना.